नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद Maharastracha YouTube channel. आज आपण अशा एका अनोख्या व्यक्तीला भेटणार आहोत की जे अधिकारी पण आहेत आणि एक प्रगतशील शेतकरी पण आहेत. आपण जर पाहिलं आज अ, पारनेर तालुक्यातील दैठणे गुंजाळ हे गाव आणि दैठणे गुंजाळ गावामध्ये असणारे अ, दादाभाऊ गुंजाळ, आज आपण खास त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलो आहोत. कारण दैठणे गुंजाळ गावचं भूषण ते स्वतः Deputy C E O म्हणून जिल्हा परिषदेला कार्यरत आहेत आणि अहिल्यानगर या ठिकाणी कार्यरत आहेत.
पाहून मनही खुश होतंय की आपण अठरा वीस वर्षापूर्वी जी मेहनत घेतली होती त्या मेहनतीला हे फळ लागलंय.
आता आपण
मेहनतीला लागलेलं फळ आहे थोडक्यात हे. खूप चांगला केशर जातीचा हा आंबा आहे.
आता दादांनी जे काही लहानपणी केलेले कष्ट होते किंवा आता ते कष्टाचं चीज त्यांना झालेलं दिसतंय.
तो
आपण पाहू शकता प्रत्यक्षात की प्रत्येक झाडाला हजारो कैरी या ठिकाणी लगडलेली दिसती. फक्त एका किलोमध्ये तर साधारण दोनच बसतील. <laughs> हा?
हा तीन चार बसतात, तीन ते चार बसतात साधारणपणे. आता त्याच्याकडं लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळं चांगली फळं येतील. हे मध्ये पाहतो आपण काही गॅपात पण आपण आता झाडं लावतोय केशरची, त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं.
आता या ठिकाणी आपण जर पाहिलं एकदम एकदम जमिनीला टेकलेले फळ आहेत, अक्षरशः जमिनीला फळं टेकलेत या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि हजारो एका एका झाडाला हजारात फळं आहेत. आता ही केशरच आंबा
आता याला जर पाहिलं आपण हा पलीकडचा, तर याला खूप मोठ्या प्रमाणावर फळं आहेत सगळी.
पलीकडला ना,
आणि तरी आपण मागच्या दोन महिन्यात जर पाहिलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणावर वादळ झालं, पाऊस खूप झाला. मधल्या याच्यात अशी गोटीवाली लिंबासारख्या आकाराची फळं असताना बरीच फळं पडली. अजूनही खूप चांगल्या प्रमाणात फळं याला धारण झालेली आहेत सगळी.
आता हे सर्व झाडं सोबतच लावलेली होते ना.
हा, हे असे काही मध्ये जर खराब झाले असतील तर काही सांडलेली आहेत, काही ओरिजिनल लागलेली आहेत. आता तसं त्याच्याकडे एवढं फारसं लक्ष नव्हतं, पण आता चांगली झाली ती,
आपण जर पाहिलं आतमध्ये जरी पाहिलं तर पूर्ण जमिनीला फळं टेकलेली आहेत. या ठिकाणी जर पाहिलं एकदम जमिनीतच फळं आहेत, हे पूर्णपणे फळं जमिनीत टेकलेली आहेत, हे हजारो फळं आहेत.
चांगली फळं लागलेली.
आता काय बागासाठी वेगळं काय करणार तुम्ही?
नाही, आता याला अजून सुदैवाने नैसर्गिक शेती कंपनी आपल्याच गावात चोपाळ्याला तयार झालेली बायोमी म्हणून, तर त्या बायोमीचा खूप चांगला सपोर्ट आहे. बायोमीचं जेव्हा आपण रूट स्ट्रेंथनिंगसाठीचं केमिकल म्हणजे ऑर्गॅनिक हे टाकलं तर मला त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट जाणवला. झाडांची वाढ पण चांगली झाली आणि आता फळाची साईज पण मी लास्ट इयरला जी पाहिली होती त्यापेक्षा मोठी दिसते. त्यामुळं आपण आता ऑर्गॅनिक पद्धतीने शंभर टक्के सेंद्रिय आणि शंभर टक्के नैसर्गिक या मार्गाने चाललेलो आहे आता.
सेंद्रिय शेतीला जर आपण पाहिलं तर बाहेर बाजारपेठ मोठी उपलब्ध आहे, किंवा आपण जर रासायनिक आता नव्वद टक्के तर रासायनिकच फळं पिकवली जातात, परंतु जर तुम्ही ऑर्गॅनिक जर केलं तर हेच केशर आंबा जो आहे आपल्याला पाहायला मिळतो.
बरोबर आहे.
याला कसं बाजार बाजारभाव कसं राहील?
नाही, याला तुम्ही पाहिलं असेल ना तर हे झाड लावल्यापासून आजपर्यंत याला केमिकल नावाची एकही गोष्ट नाही किंवा कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत याला घातलेलं नाही. हे जे जमिनीतलं जे काही ताकद आहे खतांची आणि जी काही हे पाल्यापासून कुजून खत होतं किंवा जे शेणखत आहे बाकीचं तेच याच्यामध्ये, याच्यात झिरो पर्सेंट म्हणजे कुठल्याही लॅबला टेस्ट केला आपण हा आंबा तरी याच्यामध्ये शंभर टक्के हा सेंद्रिय आहे आणि तो खायला इतका चवदार आहे. आता ही मंडळी खाते, एकदम चवदार आहे आंबा खायला सुद्धा, अतिशय गोड आहे, एकदम चांगला आहे रसाळ.
आता कुठं तुम्ही बाजार कुठं मार्केटला घेऊन जाता की घरी जातात?
नाही, अजून तर काय याला मार्केट बघितलेलं नाही, अजून इथे घरीच आपण पिकवतो, ऑर्गॅनिक पद्धतीनेच पिकवतो, घरगुती पद्धतीने, आणि घरीच मार्केटमध्ये आपले लोक गावातले येतात आणि घेऊन जातात.
किती क्षेत्रात आहे
सध्या एक दीड एकरच्या क्षेत्रात आंब्याची जा बाग आहे आपली.
आता? संपूर्ण केशरच ना?
हा हा संपूर्ण केशर आहे, हा सगळा आता केशर आहे. याच्यामध्ये पण आता गॅपमध्ये आपण हे भरतोय, कारण हे अंतर पाहिलं तर असं लक्षात आलं की पूर्वीच्या आंब्याची झाडं पहा, ते मोठं आंब्याचं झाड जर आपण पाहिलं तर हे म्हणजे आपलं काय म्हणू गावठी पद्धतीचं किंवा आपलं गावरान झाड आहे, त्याची ग्रोथ आणि ही झाडं हे साधारणपणे यांचं वय सारखंच आहे, पण ग्रोथमध्ये हा एवढा मोठा फरक आपल्याला दिसतो.
गावरान झाड आपण आपण पाहू प्रत्यक्षात जाऊन ते गावरान झाड तसंच जाऊ. आता यात काय वेगळी झाडं पण आहेत का? केशरच आहे ते मोठं झाड झालंय,
नाही, आता यात काय झालेलं आहे, हा सगळा कलम केलेला केशर आहे आणि ही जे झाड होतं असं ठरलं होतं की बाबा केशरची कोय लावून पाहिजे काय होतंय, तर केशरची कोय लावून पाहिल्यावर सुद्धा एवढं मोठं झाड झालं त्याचं, आणि त्याला फळं सुद्धा मोठ्या प्रमाणावर येत आहेत. आता वादळाने बऱ्यापैकी पडली, पण हे कोयचा केशर आहे आणि ही कलमाचे केशर आहेत, हा फरक आहे याच्यामध्ये. कोयचा केशरचं झाड खूप चांगल्या पद्धतीने होतं, हे कोय लावलेलं.
पण फळांची क्वालिटी
फळांच्या क्वालिटीत थोडा फरक नक्की आहे, आपण बघू शकतो. आता पाठीमागे आपण जी फळं पाहिली त्याच्या तुलनेत साईजमध्ये ही फळं थोडी छोटी दिसतात आपल्याला, थोडी छोटी आहेत, पण याला फळं पण खूप मोठ्या प्रमाणात येतात.
हा. छोटे आहेत, बरोबर छोटे आहेत,
आता इथं पाहिलं तर आपण खूप मोठ्या प्रमाणात फळं आहेत याला, आणि खूप मोठ्या प्रमाणात फळं पडलेली पण आहेत.
फळं जास्त आहेत.
तसं आता एवढं याच्याकडे विशेष लक्ष नाहीये, त्याच्यामुळे ही फळं गळ थोडी होते, पण आपण बारीक लक्ष दिलं तर माझी पूर्ण खात्री आहे की केशरची कोय जरी लावली आपण तरी तिला त्याला सुद्धा झाड पण चांगलं होतं आणि फळं सुद्धा मोठ्या प्रमाणावर येतात.
आता या ठिकाणी पाहिलं आपण पिकलेला आंबा आहे. आता मी कैरी दाबायला गेलो होतो, ते फळच हातात आलं, पाहू शकतो एकदम थोडस गावरान टाईपच वाटतंय.
हा <laughs> बरोबर आहे.
आणि या ठिकाणीच आपण जर पाहिलं हे कलम केले ना दादा, या ना पुढं,
हा कलमाचा फरक म्हणजे दोन्हीच्या साईजमध्ये जवळजवळ डबलचा फरक आहे आणि झाडांच्या साईडमध्ये साईजमध्ये पण डबलचा फरक आहे. <laughs> हा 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 गावरान म्हणजे कोयचं कलम न करता केलेलं.
लावताना सोबत लावलेत, पण जे गावरान होतं ते लवकर वाढलं आणि जे कलम केलं होतं हा कोईच हा.
आणि हे पूर्णपणे गावरान आपले जुने लोक जे लावायचे ते
हा हे पूर्ण गावरान झाड आहे. म्हणजे अशी पाच सहा झाडं मिळून एकत्र लावली तरी एवढं मोठं झाड होणार नाही. आणि फार त्याचं वय नाही आहे, म्हणजे साधारण एक वीस वीस वर्षाच्या आसपासचं झाड असेल हे. पण खूप मोठ्या मोठी झाडं होतात इथं आंब्याची. त्यामुळं काळीच माती आहे त्याला, चांगलं सेंद्रिय रान आहे सगळं.
रान पण चांगलं आहे ना. पाहिलं आपण प्रत्येक झाड इथं कितीतरी फळं त्याला लगडलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बरोबर.
पण काळीच्या शेतामध्ये सुद्धा चांगला प्रयोग होऊ शकतो.
काळीच्या शेतात सुद्धा आता काळी माय म्हणतोच आहे ना आपण, काळी आई, तर ही काळी आईच आहे. अतिशय चांगल्या प्रमाणात पिकते ही जमीन. आता हे झाड आहे गावठी टाईपचं, त्याच्या कैऱ्यावरूनच लक्षात येईल आपल्याला.
आता आपण जर हे तुम्हीच लावलेलं असेल लहान असताना.
हा हे मी लहान असतानाच लावलेलं आहे,
<laughs> आपण जर पाहिलं इथं आंब्यांचा सडा पडलेला आहे. <laughs>
ते काढीत नाही. हे हा पाड खाऊन पाहिला ना तुम्ही, अतिशय चवदार आहे, एकदम एकदम चांगला लागणार तो खायला.
आपण जर पाहिलं एकदम या झाडाचा आता पाड पडलेला आहे आणि झाड पण पाहू शकता. याच्या तुम्हाला कैऱ्या दाखवतो दादा, या ना तुम्हीच दाखवा.
आता ह्या गावठीतल्या कैऱ्या आहेत ह्या, इथं आपल्याला दिसत असेल.
इथं आपल्या इथं कैरी पाहिला, इथं पाहू इथं.
हा इकडे खाली पण अजून खूप ते सगळ्या प्रकारचे वाहन आपल्याला हे गावठी पण खायला पाहिजे ना, त्याच्यामुळे याच्यात गावठीची पण झाडं आपल्या आपण जतन ठेवलेली आहेत सगळी जशीच्या तशी.
तर शेवटी जुनं ते सोनं म्हणतो.
<laughs>
<laughs> ते झाड जर आपण पाहिलं आता ऋषी एक मिनिट ते झाड दाखव. आपण या दोन्हीमधलं जर कम्पॅरिझन जर विचार जर केला किंवा हे दोन्ही झाडं लावताना किंवा हा बाग लावताना सर्व झाडं सोबत लावली होती, परंतु यांची जर हाईट जर पाहिली एक मोठ्या वृक्ष त्यांचं रूपांतर झालेलं आहे. आणि हे झाडं जर पाहिलं तर एक कलम केलेली झाडं जर आपण पाहिले ते एका ठराविक लेवलपर्यंतच वाढलेले आहेत, त्याच्या पुढे ते गेलेले नाहीत.
बरोबर.
आता काही समोरचे ते कसलं झाड आहे
ते काजूचं झाड आहे, काजूचं प्लांट लावलं होतं तिकडे, ते आता या पद्धतीने वाढतंय. बघू काजू येईल की नाही, पण आला तर चांगलं वाटेल.
आपण जर पाहिलं समोर जांभळ आहे, काजू आहे, फणस आहे, परत इकडे चिकूचे बाग आहे, चिंचेचे पण भरपूर झाडं दिसतात खाली. ही फणस आहे ना,
हे फणसाचं झाड आहे,
आता आपण हे कधी लावलं होतं तुम्ही?
हे चार चार वर्षाचं झाड असेल, तीन ते चार वर्षाचं साधारणपणे. अति आता याला अजून दोन तीन वर्ष तरी लागतील फळं यायला साधारणपणे.
आता याला फळं
हा कापा जातीचा फणस आहे, म्हणजे जे गर आपण खातो.
कोकणामध्ये, हां
फणसात दोन प्रकार आहे, बारका आणि कापा. ते बारक्याचे गरे बारीक असतात आणि अतिशय चिवट असतात, ते खाऊ नाही शकत आपण. ते तुम्ही घशात घातलं तर इथं अडकून बसतं. काप्याची जे गर निघतात ते चांगले निघतात.
चविष्ट. कोकणामध्ये
प्रयोग केलाय, बघू.
कोकणामध्ये शक्यतो कापाच लागवड केली जाते ना.
बरोबर आहे. हा
तर आपण जर पाहिलं बागाबरोबर त्यांचा थोडासा छोटा गाव आहे ना, पण दुग्ध व्यवसाय आहे. काही घरी गाया पण दिसत आहेत, गवत आहे, घास आहे. आपण आता महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांनी जी काही नवीन पेरूची लागवड केली, ती व्हरायटी नेमकी कोणती आहे, तिला किती वर्षात फळं येतात किंवा त्याचं उत्पन्न कसं आहे, त्याला बाजारपेठ कुठं खुली होती, त्याच्यावरती आपण.